माझं मत असं आहे की समान नागरिक कायदा आला पाहिजे, कारण समान नागरिक कायदा नसल्यामुळं हिंदू मुस्लिमांमध्ये सातत्यानं वाद निर्माण होतो. हिंदू समाजाच्या मनामध्ये मुस्लिमांबद्दल राग निर्माण होतो आहे. आमच्यासाठी कायदा आहे आणि त्यांच्यासाठी कायदा नाही, आणि त्यामुळं आपण थोडंसं एक हिंदू मुस्लिमांना एकत्र आणण्यासाठी समान नागरिक कायद्याची आवश्यकता आहे. आणि तो कायदा मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही, उलट मुस्लिमांचं पॉप्युलेशन थोडं कंट्रोल करण्यासाठी, मुस्लिमांची आर्थिक उन्नती होण्यासाठी त्याची नितांत अशी आवश्यकता आहे. त्यामुळे समान नागरिक कायदा जर आला तर आपण आता जसं फॅमिली प्लॅनिंगच्या माध्यमातून अनेक कुटुंबामध्ये आता पूर्वी जर 10-10, 12-12, 14-14, 15-15 मुलं व्हायची, आता आताच्या पिढीमध्ये मोठं कंट्रोल आहे, त्यामुळं 2-3 मुलं किंवा एवढीच मुलं असतात. त्यामुळं जर मुस्लिमांमध्ये जर हे थोडं कंट्रोल झालं तर त्यांच्या कुटुंबाची आर्थिक सोबत आणण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळे माझं मत असं आहे की समान नागरिक कायदा आला पाहिजे असं माझं मत आहे. 24ची निवडणूक आता आलेली आहे, त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे, त्यांनी एकतर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं आवश्यक होतं. बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं अत्यंत आवश्यक होतं. माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं मिशन पुढे चालवलं पाहिजे. आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझं अध्यक्षपद सोडायला तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये बळकट होऊ शकतो, सत्तेची भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते. तर ते एक त्यांना आमची नम्र विनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू, त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये यावं, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत. आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. आम्ही पूर्वी ऐक्य करून पाहिलेलं आहे. माझं एवढंच आहे की आता आज या RPIच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने एक जर आपली एक जर मोठी ताकद उभी राहिली तर समाजाला न्याय देण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकेल. आणि कार्यकर्ते राब राब राबत आहेत, पण त्यांना सत्तेची भागीदारी मिळत नाही आहे आणि म्हणून असा एक एक मोठी ताकद उभी राहिली पाहिजे असं एक माझं मत आहे.
आठवले साहेब मंत्री होतात.
कोण म्हणालं?
गडकरी साहेब कुठले
नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं.
नागपूरला बोलले होते सर.
कुठलंही सरकार केंद्रात आलं तरी आठवले साहेब मंत्री होतात, मंत्रिमंडळात असतील.
सरकार येईल किंवा जाईल, पण आठवले साहेब मंत्रिमंडळात असतो.
म्हणजे नाही, मी ज्यांच्यासोबत असतो त्यांचं सरकार येतं, त्यामुळं सरकार चौथ्या वेळेला सरकार आमचं येणार आहे. आणि गडकरी म्हणाले सरकार कोणाचं येऊ द्या, मला हवामानाचा चांगला अंदाज असतो आणि कोणत्या वेळेला कोणता निर्णय घ्यायचा याची मला कल्पना असल्यामुळं मी हवेचा दिशा बघून मी निर्णय घेत असतो, त्यामुळे हवेचा विषय नाही आहे. पण सत्तेसाठी काय माझा आग्रह असतो असं नाही आहे. मी मंत्री नसलो तरी माझ्यासोबत लोक आहेत देशभरातले. मंत्रिपद काही कायमचं राहणार आहे असं नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की आतापर्यंत मी ज्यांच्यासोबत राहिलो त्यांना सत्ता मिळालेली आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये मला मंत्रिपद मिळालेलं आहे. आमची महायुतीकडे आमचा आग्रह होता की लोकसभेमध्ये 2 जागा मला मिळाव्या आणि 2 जागा निवडून आल्या तर RPIला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळणार आहे. पण लोकसभेला आम्हाला जागा दिली नाही. आता विधानसभेला एक 20-21 जागांची यादी चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडे सोपवलेली आहे आणि त्यांच्याशी चर्चा आमच्या शिष्टमंडळाची झालेली आहे. त्यामध्ये एक 8-10 जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. म्हणजे आम्ही काय अवाढव्य 40-50 जागा द्यायचा आमचा आग्रह नाही आहे, पण एक 8-10 जागा रिपब्लिकन पक्षाला द्याव्या. त्यामध्ये विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, नाशिक डिव्हिजन आहे. कोकणामध्ये काय आम्ही जागा मागणार नाही, कारण कोकणात जागाही कमी आहेत. तर अशा पद्धतीने एक 8-10 जागा मला द्याव्या. आणि आता जी महामंडळाचं वाटप सुरू आहे तर त्यामधले एक 2 महामंडळ आम्हाला मिळावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि जे 12 MLC आहेत त्याच्यामधला एक MLC RPIला मिळावा, कारण दलित मतं जी आहेत, आंबेडकरी विचाराची मतं जी आहेत ही आपल्याला विधानसभेमध्ये ट्रान्सफर करायची आहे. आणि आमची मतं ही बॅलन्सिंग मतं आहे. म्हणजे आमचा उमेदवार कोण निवडून आणायचं आणि कोणाला पराभूत करायचं एवढी मतं माझ्या पक्षाकडे आहे. जरी RPIमध्ये गट असलेही तरी माझा गट हा गाव पातळीपासून ते शहर पातळीपर्यंत काम करणारा गट आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक संधी 8-10 जागांवरती द्यावी असे आमचा आग्रह आहे.
महिन्यापूर्वी नाराजी व्यक्त केली होती की घटक पक्षांना महायुतीमध्ये व्यवस्थित स्थान दिलं जात नाही.
त्यामध्ये आता स्थान दिलं जात नाही म्हणजे आता आमचे पक्ष छोटे पक्ष आहे, तर हे 3 मोठे पक्ष आल्यामुळं आमचं पक्षाकडे त्यांचं दुर्लक्ष असं नाही आहे. पण जरी यांचं थोडं दुर्लक्ष असलं महाराष्ट्रात लोकांचं, तर नरेंद्र मोदींचं माझ्याकडे लक्ष आहे, त्यामुळं मला अडचण अजिबात नाही आहे. पण महाराष्ट्रामध्येही थोडंसं त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
उत्तर कंप्लीट होऊ द्या.
एक तर रिपब्लिकन पक्षाला एकदम गृहीत धरू नये आणि त्यांची अडचण ही दिसते की 3 पक्षांचं सरकार आहे, कारण आमचा मंत्री त्यामध्ये नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझं नाव घेतलं की मग महादेव जानकरचं नाव घेतलं पाहिजे, मग दुसरे आपले शिवराया पक्षाचे काय आपले
विनायक मेटे, विनायक मेटे, ज्योती मेटे.
नाही मेटे मिसेस आहे, सदाभाऊ खोत आहे, तर हे सगळे ते त्यामध्ये आहे. त्यामुळे त्यांची अडचण असेल, पण तरी आमच्याकडे दुर्लक्ष होऊ नये. आम्ही प्रामाणिकपणानं ज्यांच्यासोबत असतो त्यांना ताकदीनं आम्ही पाठिंबा देत असतो. मी काँग्रेससोबत होतो तर मी काँग्रेसला मोठं यश आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
तर BJP सोबत आम्ही आहोत. काय मानापमानाच्या गोष्टी राजकारणामध्ये कराव्या लागतात. एकदम झटकापटकी निर्णय घेऊन त्याचा फायदा होत नाही आहे आणि विचार करून आम्ही शिवसेना BJP सोबत येण्याचा निर्णय घेतला. मी महाराष्ट्रातल्या पत्रकारांबरोबर, विचारवंतांच्या सोबत, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आपण म्हणताय त्याप्रमाणे थोडी अडचण आहे, म्हणजे आम्हाला गृहीत धरलं जाते गोष्ट खरी आहे, पण आम्हाला सन्मान मिळावा अशी आमची मागणी आहे.